सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. न्यू राष्ट्रीय समाज पार्टीने जत विधानसभेसाठी रणशिंग फुंकले, उमेदवार लवकरच जाहीर करू, RY Ghutukade sir. जतमध्ये आज न्यू राष्ट्रीय समाज पार्टीचे महासचिव इंजिनियर रामचंद्र घुटुकडे व महाराष्ट्राचे प्रवक्ते RY Ghutukade यांनी आज जतमध्ये पत्रकार परिषद घेऊन जत विधानसभेसाठी लवकरच चांगला उच्च शिक्षित, तालुक्यातील प्रश्नांची जाण असणारा व भूमिपुत्रालाच उमेदवारी देणार आहोत अशी घोषणा यावेळी करण्यात आली. चला तर मग पाहूया काय म्हणाले RY Ghutukade sir व इंजिनियर रामचंद्र घुटुकडे.
पत्रकार परिषद घेतली. जत ह्या तालुक्याचा गंभीर प्रश्न आहे. महाराष्ट्रातलं सगळ्यात दुष्काळी भाग म्हणून सांगली जिल्ह्यातला ओळखला जाणारा म्हणजे जत. जत ह्या तालुक्याला प्रस्थापित पुढाऱ्यांनी आश्वासन देऊन लुबाडणूक केलेली आहे. काँग्रेस पक्ष आहे, भाजप पक्ष आहे आणि धनगर समाजातील नेते आहेत, मराठा समाजातील नेते आणि ओबीसी समाजातील नेते नुसतंच जातीच्या नावावरती जनतेकडून मतं घेऊन आपली पोळी भाजायचं काम या तालुक्यातील नेत्यांनी केलेलं आहे. त्यामुळं जनतेचा नाराज झालेले आहे. आता जेव्हा माझी शपथ घेऊन सांगतो, या जत तालुक्यामध्ये न्यू राष्ट्रीय समाज पार्टीचा मी महाराष्ट्राचा प्रवक्ता म्हणून सांगतो की या तालुक्यातील न्यू राष्ट्रीय समाज पार्टीचा आमदार 20,000 मतानं निवडून येईल. आणि जत या तालुक्यातील पाणी प्रश्न आहे, शेतीचा प्रश्न आहे, गुराढोरांचा, जर्शी गायांचा प्रश्न आहे, दुधाला दरच नाही, डेऱ्यांनी तर लूटमार केलेले, शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाहीये, तालुक्याला जिल्ह्याला जावं लागतं, सगळ्या गोष्टी. त्यामुळं आणि इथल्या नेत्यांना मुंबईमध्ये सारखं दौरं करावं लागतं, त्यांना जतचा विकास करण्यासाठी वेळ नाही. त्यामुळं आम्ही आता नाव न जाहीर करता येत्या महिन्यामध्ये न्यू राष्ट्रीय समाज पार्टीचा एक विधानसभा कॅन्डिडेट म्हणून येत्या महिन्यामध्ये जाहीर करत आहोत.
रामचंद्र घुटुकडे 2 वेळा माढा लोकसभा निवडणूक लढवली. सध्या न्यू राष्ट्रीय समाज पक्षाच्या महाराष्ट्राचा महासचिव म्हणून काम करतोय. या प्रेसच्या माध्यमातून आम्हाला एवढंच सांगायचं होतं की जे प्रस्थापित पक्ष आहेत यांनी काही पक्षांनी 2.5 वर्ष सत्ता भोगली आणि काही पक्षांनी पुढच्या 2.5 वर्ष सत्ता भोगली आणि या महाराष्ट्रात 5 वर्ष सत्ता भोगण्याचं काम इथल्या पक्षांनी केलं, पण जनतेचे मुळातले प्रश्न अजून सुटलेले नाहीत. मग ते प्रश्न सुटावे म्हणून आम्ही न्यू राष्ट्रीय समाज पक्षातर्फे महाराष्ट्रात 288 कॅन्डिडेट उभा करत आहोत आणि मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून प्राध्यापक RY Ghutukade सरांना आम्ही इथनं लॉन्च करत आहोत.